नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रागिणीने मात्र आकाशला निर्दोष मुक्त सुटका केलेली असते. तिने स्टेटमेंट दिलेलं असतं की आकाश हा निर्दोष आहे, त्यामुळे आकाशची सुटका झालेली असते. आणि हे ऐकून मात्र आकाशला फारच आश्चर्य वाटतं. तो सगळीकडे रागिणीला शोधतो, परंतु रागिणीचा शोध मात्र कुठेच लागत नाही. दुसरीकडे पौर्णिमाला मात्र अभिजितची फारच आठवण येऊ लागते आणि ती प्रचंड रडू लागते. आणि आता तिला प्रत्येक क्षणोक्षणाची अभिजितची आठवण येऊ लागते, त्यामुळे तिला खूपच त्रास होत असतो. हे मात्र मानसी बघते आणि आता तिची समजूत घालावी लागणार असं मानसी मनाशी ठरवते. त्यानंतर ती तिला पाणी देते. जरा सकाळपासून तू पाणी पण पिलेलं नाही, थोडं पाणी पी आणि अशी एकटी केव्हापासून बसली आहे. तर तेव्हा मात्र पौर्णिमा खूप रडते आणि ती म्हणते, मला माहीत नाही चूक काय बरोबर काय, पण आम्ही दोघं एकमेकांशी पूर्णपणे जुळलो गेलो होतो गं. आणि तेव्हा मात्र मानसी म्हणते, अगं पण हा अपघात आहे, यामध्ये कोणाचीच चूक नाही. तर तेव्हा आता पौर्णिमा चिडते आणि ती म्हणते, चूक नाही म्हणजे काय, हे सगळं थांबवू शकले असते, त्या आकाशने मुद्दाम धक्का दिलेला आहे अभिला. इतक्यात मात्र आता नीलांबरी तिथे येते आणि ती सांगते की अभिजितचा अंतिम संस्कार झालेला आहे. आणि हे ऐकून पुन्हा पौर्णिमा खूपच रडू लागते. पुढे नीलांबरी म्हणते की त्या अंतिम संस्कारमध्ये आकाशही आला होता आणि हे ऐकून आता तिचा अजूनच संताप होतो. दुसरीकडे मात्र आता ती खाली जाऊन भूमीला खूपच बोलू लागते, हा इथे काय करतो आहे, कसा आला आणि यांनी माझ्या नवऱ्याला मारलेला आहे, हा खुनी आहे असं बोलल्यावर भूमी पण आता शांत बसत नाही. ती म्हणते की हा अपघात होता, तुला किती वेळा सांगायचं, अभिजितने उलट आकाशवर वार केला होता आणि तोच खाली पडला आहे आणि हे कोणी आम्ही सांगत नाहीये, तुझ्या सासूने स्टेटमेंट दिलेलं आहे अभिजितच्या आईने. हे ऐकून मात्र आता तिथे असलेल्या प्रत्येकालाच मोठा धक्का बसतो की रागिणीने मात्र आता स्टेटमेंट देऊन आकाशची सुटका केलेली आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पौर्णिमा मात्र आता भूमीला शिव्या श्राप देते की जसं माझं कुंकू पुसलं आहे ना तसं तुझं पण पुसेल, जी परिस्थिती माझ्यावर आहे ती तुझ्यावर पण येईल आणि अशी वेळ नक्की येईल. आणि हे ऐकून मात्र आता भूमीचा तोल जातो, आकाश तिला सावरतो. दुसरीकडे आता भूमी डॉक्टरांना फोन करून तिची सगळी परिस्थिती सांगते आणि तिला त्रास होत असतो. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मी तुला मेडिसिन सुचवते आणि डॉक्टरांचं आणि भूमीचं बोलणं मात्र आकाश ऐकतो. आणि आता हे बघून मात्र भूमीलाही प्रचंड धक्का बसतो. बाळाची सगळी काही स्थिती आकाशला कळली असेल का, हा विचार मात्र ती करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.